नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज शुभम जगदाने पाटला दावणीवर. नमस्कार दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला अर्जुन भाऊ.
दादा, कोणत्या क्वालिटीतली म्हैस?
आज मेंढा क्वालिटीची म्हशी आहे. बघू शकता, शिंगा हालत असतात तिचे.
मेंढा क्वालिटीची म्हैस मित्रांनो बघू शकता. दादा, याची कॅपॅसिटी काय, मिल्क कॅपॅसिटी?
तिची दूध देण्याची क्षमता 13 लिटर दूध आहे दोन्ही टायमाचं मिळून.
13 लिटर देते का?
हो.
दादा, किती वेळ त्याची?
आता ही तिसऱ्या वेतात आहे म्हैस.
याची काय ओळख आहे नेमकं?
ओळख ही शिंगावून ओळखायची तिची. हे शिंग मोठाले असतात आणि शिंग हालत असतात.
हा, हिला फॅट वगैरे कशी असते इतर म्हशी?
तिचं फॅट एक नंबर असतो. ही दूध खायला एक नंबर म्हैस आहे मेंढा जातीची.
किती वेळ त्याची दादा?
ही तिसऱ्याच वेताची म्हैस आहे भाऊ.
तिसऱ्या वेताची का? काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला मस्त आपण 1,30,000 सांगतो, पण व्यवहारात मागं पुढं करू. हे बघा, ओढून दाखवतो, मागून बघा म्हैस कशी क्वालिटी आहे काय आहे. हे बघू शकता तुम्ही.
आहे का आपल्याकडे अवेलेबल? हो, आहे ना अवेलेबल. मित्रांनो, बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हशी. जर खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.